इथं आता माझ्यासाठी बटाटे तळून घेते. आईने तर कारल्याची भाजी बनवली बाबांना. तर आता मीठ मसाला लावलेला आहे याला. इकडं उठल्या उठल्या खेळ चालू झालाय बघा, सगळं काढून बसलाय. त्यात कशाला ठेवल्यास? तर आता जस्ट जेवण झालेलं आहे मस्त. भात बनवलेला मी तो होता आणि बटाटा होते, बटाट्याचे काप. हे माझे व्लॉग रोज न चुकता बघतात त्यांच्यासाठी खूप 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 धन्यवाद आणि खूप मोठं thank you की माझे ब्लॉग बघतात ते. I hope तुम्हाला आवडत असतील, पण खूप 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 धन्यवाद की तुम्ही माझे ब्लॉग बघताय ते. मला खूप असं बरं वाटतं की चला एवढूशे आहेत का नाही माणसं, ती तरी बघतात ब्लॉग. आपले प्रयत्न करत राहायचे. तर हेच चाललंय, प्रयत्नार्थी परमेश्वर असं. चला आपला हळूहळू चाललो स्कूलला घेऊन गौरांशला. आता 2 दिवस फक्त, आज सोमवार, मंगळवार, बुधवार, बुधवारी लास्टचा आहे. गुरुवारपासून सुट्ट्या पडतील असं वाटतंय मला. इकडं उठल्या उठल्या खेळ चालू झालाय बघा, सगळं काढून बसलाय. त्यात कशाला ठेवल्यास?
राहून दे ना. स्पायडरमॅनचं मार्कवर मारायची.
इकडं बघ, इथं बघ. हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. छान सुंदर सकाळ झालेली आहे आणि वाजलेत 11:15. जस्ट कपडे धुवून झालेत. आईने नाश्ता बनवला आहे उपमा. गौरांशला सुद्धा डब्याला तेच देते. नाश्ता झालेला आहे त्याचा, भाकरी आणि भाजी दिलेली मी भरवली. भरवल्याशिवाय आमच्या घशात उतरत नाही, तर त्याला भरवली बसून. आता कपडे झाले, आता माझी तयारी करायला घेते. पहिला तर खिचडी भात टाकते. आज सोमवार आहे. हे लोक मच्छी आहे, कोलंबी वगैरे, तर ती आई बोलल्या की भात आहे, तर मग कोलंबी राईस बनवते. तर मग मला खिचडी भात टाकते, असं चिकट चिकट मला आवडतो, तर मायापुरता मी टाकते. आणि आज साडी लावले, आज साडी लावायचा विचार झाला, जाऊ दे बोललो चला, तर लावून घेतले. कधी कधी लावलेले चांगले असते, रोजच ड्रेस बरे नाही, पण ड्रेसमध्ये कसं लूज लूज असल्यावर जरा कम्फर्टेबल वाटतं. साडीमध्ये कसं जरा थोडंसं हे वाटतं. जाऊ दे, आता नाश्ता करून घेते आणि मग तयारी करायला घेते, कारण फटाफट 11:30 11:45 वाजतील आणि मग लगेच गौरांशला स्कूलला न्यायला लागेल. आता 3च दिवस राहिलेत आणि मग मुद्दाम इथं टाकले मॅक्सी वगैरे की जरा थंड थंड वाटतं, म्हणजे मॅक्सी म्हणजे कपडेसुद्धा सुकतील आणि रूममध्ये जरा थंड थंडसुद्धा वाटेल. तर माझा असा विचार आहे, बघू आता गौरांशला सुट्ट्या पडल्या ना की या भिंतीचा मीच घेते कलर का वगैरे असं काढून, तोपर्यंत मग कलरचा डब्बा वगैरे आणून बघूया कसं काय, तोपर्यंत कलर हे काढायला लागेल. तर मी सुरुवात केल्याशिवाय काय होणार नाही आणि यांना बोलून तर काय फायदाच नाही, जेव्हा घेतील तेव्हा घेतील ते, तोपर्यंत मी घेते. आता नाश्ता करते उपमा गरम गरम. चला आपला हळूहळू चाललो स्कूलला घेऊन गौरांशला. आता 2 दिवस फक्त, आज सोमवार, मंगळवार, बुधवार, बुधवारी लास्टचा आहे, गुरुवारपासून सुट्ट्या पडतील असं वाटतंय मला. अंगणवाडीत थोडा टाईम झाला, आता इथंच 12:20 झालेत. जाऊ दे, आपला हळूहळू फास्ट काय चालायला भेटत नाही आणि साडे तर नाहीच. तर अंगणवाडीतून जे भेटतं ना आता एवढं पहिल्यासारखं भेटत नाही. पहिला तेल, मसाला, हळद, तांदूळ, गहू सगळं भेटायचं. आता एवढं काय नाही भेटत, आता फक्त ते खिचडी भातासारखं तांदूळ भेटतात. तर आजोबाला आमच्या आवडतात ते, एक पिशवी घेऊन गेलेले मी गेल्या वेळेला, तर त्याला आवडली आणि आमच्या घरात नाही खात ते कोण. मग आता 2 भेटल्या तर मग आता त्या जत्रेच्या टायमिंगला आजोबाला देऊन टाकेल, त्याला आवडतात. तर आता पहिला याला स्कूलला सोडते. आणि मी काल पावटा टाकलेला भिजायला, आई साफ करत बसल्यात, काय माहिती भाजी बनवतात की काय करतात तर. आणि दम लागल्यासारखं झालंय, लय डेंजर गरम आणि ऊन भयंकर. ना शुंटू, हां बाग गौरांशला आमच्या चांगलं बोलताच येत नाही.
येड्याचं येड्याचं टाइम, येड्याचं
हां चला याला स्कूलला सोडते आणि त्या म्हातारीकडे पण सोडते.
2 झाले.
लय बोलतोय, लय बोलतोय, दुसऱ्याला बोलतो की यो ना लय बोलतोय, लय बोलायला लागलाय, लय बोलायला लागलाय असं करतो. आणि स्वतः काय करतोय, स्वतः पण लय बोलतोय,
हात
लय बोलायला लागलाय, लय बोलायला लागलाय.
भवानाचा याचा
हां चला हवा आता रस्ता क्रॉस करायचा आहे. रस्ता क्रॉस वगैरे करताना बिलकुल फोनवर बोलायचं नाही आणि असं करायचं नाही, कारण डेंजर कधी काय होईल सांगता येत नाही, त्याच्यामुळे आता बंद करते.
रामनवमी संपली का?
चला इकडं आण ना, आवाज करून दाखव गौरांश, इथं आण आवाज करून,
हा काय
आवाज करून दाखव बोललो गण तुझी गण.
काय
झालं?
आता बघ, मी नाही याला फोडणार.
हा, फोडायला नाही आणले ते, खेळायला आणले तुला, छोट्या बाळाला, छोट्या बाळाला खेळायला आणले.
काय कोणाला?
अरे वा,
हे बघ, हे दोन फुगे
अशी गण आणले. आलेला आहे शाळेतून. मस्ती.
ॲरोस ॲरोस फुग्यांना दोन फोडणार.
फोडू नको, लय बेकार गरम होते, गरम. तर इथं मी आता घेतलेल्या आहेत चपात्या बनवायला आणि विचार तर माझा होता भाकरी बनवायचा, पण काय झालं की कालचीच भाकरी अजून पण एक होती आणि आमच्या इथे शिळ्या कोण खात नाही आणि काल त्याच्यात रामनवमी, तर सगळी बाहेर गेलेले आणि त्याच्यामुळं कोणी खाल्लं कोणी नाही खाल्लं असं झालं. तर भाकरी राहिले दुपारी, तरी पण मी अर्धी खाल्ली, मला वाटतं अजून बाबांनी खाल्ली असं काहीतरी, आणि मग अजून एक राहिलेली. तर मी विचार केला की मग चपात्याच बनवते. चपात्या बनवल्या ना बरोबर संपतात, कारण जास्त कोण खात नाही, दोन दोनच्या हिशोबाने किंवा आम्हाला एक एकच्या हिशोबाने मी बरोबर 8-9 चपात्या बनवते, तेवढ्या आम्हाला बस होतात आणि बरोबर संपतात. आणि जरी नाही संपल्या तरी पण मग त्या उद्याला चहामध्ये किंवा नाश्त्याला गौरांशला असं होऊन संपून जातं. भाकरी एवढ्या संपत नाही. तर आता माझ्या आज खूप मस्त चपात्या फुगलेल्या होत्या, खूप मस्त वाटलं. आणि आज बिलकुल माझा मूडच नव्हता काय ब्लॉग बनवायचा. आणि आता माझी तब्येतसुद्धा वाढले, तर ब्लाऊजसुद्धा होत नाहीत. आणि आता मी आजपासून आज ह्या लावली साडी, पण आता साडी लावणार नाही, कारण जमतच नाही बिलकुल साडीत. मेन म्हणजे सांगते तर ड्रेस घातला ना असा की मला पोटाला खाज वगैरे काय नाही, पण आज मी साडी लावली ना तर मला नुसतं खाज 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 वाटत होतं, त्याच्यामुळं मी आता साडी नाही लावणार. गौरांचं कुठं गेले थांबा, एक आला आला, दोन्ही आले.
आला का? दोन्ही आले ना?
खाली कसे काय गेले काय माहित.
काय माहिती टाकले.
ते सकाळी शोधते मी, आता बघायला लागले.
मी पण बोलते याची चप्पल ती दिसत नाही, दिसत नाही तुला आठवण. अजून हे बघ,
धुवायला लागले. हे घे, घाल घाल पहिला स्टँडला लाव आणि घाल, स्टँडला लाव आणि घाल, पाय फुटतील ना.
दोन वेळा अजून.
इथं आता माझ्यासाठी बटाटे तळून घेते. आईने तर कारल्याची भाजी बनवली बाबांना. तर आता मीठ मसाला लावलेला आहे याला, ते तळते.
वांगीसुद्धा छान होतात असे कापून. एक नंबर वांगा तर एक नंबर होता. आम्ही अशी डब्याला न्यायचो बटाटे, आई द्यायची आम्हाला डब्याला. तर गौरांश आणि मी दोघं जण. तर आता जस्ट जेवण झालेलं आहे मस्त. भात बनवलेला मी तो होता आणि बटाटा होते, बटाट्याचे काप आणि शेवई तळलेली. आज मला कसं तरीच वाटायला लागले एकदम, काय माहिती वेगळंच वाटायला लागलं. आणि गौरांशला खेळायला दिलेलं तर त्याने कसा पसारा काढला बघा. आता तो भरून घेते. कपडे थोडेसे होते ते धुवून घेतले. सकाळला नको जास्त, कारण आई उद्या जाणार आहे सोनोग्राफी काढायला. त्यांच्या पण पोटात दुखते, तर मग सोनोग्राफी काढायला जाणार आहे. तर वाजले ते म्हणजे 8:30. आणि काय सांगू, आज मला ब्लॉग करायची पण इच्छा होत नाही आणि लयच कसं तरीच वाटते. बघू जर नंतर केला तर. आणि पायांचं तर चालूच आहे बाबा माझ्या, काय सांगू तुम्हाला, पाय तर टाचा अशा दुखतात. बघू आता, चला बघू अजून काय पुढं जर व्लॉग कंटिन्यू केला तर करणार, नाही तर एवढाच आजचा व्लॉग. काय नाही, थोडासाच केला मी. आणि त्याच्यात हे सुद्धा बाहेर गेले ते एवढं माझं डोकं फिरतंय ना. मला मेन म्हणजे टाईम पाहिजे असते, टाईम द्यायचा, पण टाईमच नाही त्यांच्याकडं, असं झालं. तर मग मला ते माझी चिडचिड व्हायला लागले आणि ब्लॉग करायची सुद्धा इच्छा नाही. आणि आता जेवले तर अजून कसं तरीच वाटायला लागलं मला. हे भरते बसल्या बसल्या जरा बसते आणि बसल्या बसल्या भरते. गौरांचं सुद्धा जेवण झालं आहे, म्हणजे चपाती खाल्ले मस्त त्याने, कारल्याची भाजी थोडीशी चपाती आणि ते बटाटं घेतलेले ते. तर आता बाबांनी सुद्धा मगाशी चपाती आणि कारल्याची भाजी खाल्ली. आता ही लोकं जेवायचे आहेत, भाऊ तर बसतात वाटतं जेवायला. म्हणजे यांचं झालं की मी थोडीशी भांडी आहेत ती घासून घेईल. कपडे मला स्पिनला लावायचे आहेत अजून, आणि झोप येते, दुपारी तरी झोपले मी. आता बघूया, गौरांशला झोपून मी सुद्धा झोपेल. आता पटापट वाजू दे, वाजतील आता पटापट. तर आजचा व्लॉग मी इथंच एंड करते. पुढं काय कंटिन्यू करायला भेटेल असं मला वाटत नाही, त्याच्यामुळं आता इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि एक गोष्ट सांगायची होती मला की जे माझे व्लॉग रोज न चुकता बघतात त्यांच्यासाठी खूप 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 धन्यवाद आणि खूप मोठं thank you की माझे ब्लॉग बघतात ते. I hope तुम्हाला आवडत असतील, पण खूप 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 धन्यवाद की तुम्ही माझे ब्लॉग बघताय ते. मला खूप असं बरं वाटतं की चला, एवढूशे आहेत का नाही माणसं, ती तरी बघतात ब्लॉग. एक मी का बनवते व्लॉग ते तुम्हाला सांगते. पहिला बोलून बोलून म्हणजे काय बोलतात, एवढी मी प्रो नव्हती बोलायला, पण आत्ता थोडी झाले. तर मी का बनवते की दुसऱ्यांचं पण व्लॉग बघून असं वाटतं की हां, आपली मेमरीज राहतात त्या, की आपण काय काय केलेलं, कसे होतो, कसे झालो किंवा कसे राहतोय. म्हणजे नंतरला आपल्याला मेमरीज राहतात की आपल्याला पण आणि आपल्या पुढच्या पिढीला पण किंवा आपल्या माणसांना बघायला ते जरा बरं वाटतं, मेमरीज राहाव्या म्हणून. आणि थोडीफार आवडसुद्धा आहे आणि थोडीफार काय बोलतात, घर बसल्या बसल्या थोडेफार का नाही पैसे यावेत, पण अजून काय कायच नाही चालू झालेलं आहे आपलं. आपलं बनवायचं काम करतो. सबस्क्रायबर तेवढे वाढतात बस. अजून ते असते वॉच टाईम वगैरे वाढायचा, पण ते वॉच टाईम काय अजून माझा देवाला माहिती <laughs> कधी होईल पूर्ण तो. तर बघूया, जेव्हा होईल तेव्हा होईल. आपण आपले प्रयत्न करत राहायचे. तर हेच चाललं आहे, प्रयत्नार्थी परमेश्वर, असं प्रयत्न करत राहायचे, जेव्हा होईल तेव्हा होईल. तर हे कारण होतं माझं की मी ब्लॉग बनवते मेमरीज राहण्यासाठी. चलो, बाय बाय.